भक्ती हा विषय आहे आपलाच, भक्तीयोग. भावेविना भक्ती, भक्तीविना मुक्ती, बळेविना शक्ती बोलू नये. मोक्ष मिळवण्यासाठी जे वेगवेगळे मार्ग आहेत त्यामध्ये सर्वश्रेष्ठ मार्ग भक्ती मार्ग आहे. पण ती भक्ती भावाशिवाय होत नाही. ज्ञानेश्वर म्हणतात भावेविना भक्ती, श्रद्धा पाहिजे ना. माझा जर काकावर श्रद्धाच नसेल तर मी त्यांची भक्ती करेल काय? आपण भक्त आहोत एकमेकांचे, बरोबर आहे की नाही? भक्त म्हणजे काय की जो प्रेम करतो आहे तुमच्यावर, तुमच्यापेक्षाही म्हणजे आपल्या प्राणापेक्षाही जो इतरावर प्रेम करतो तो भक्त असतो, तो विभक्त नसतो मग, कारण की तो तोच आहे. आणि म्हणून भक्तियोग साधणं हा मोठी गोष्ट आहे. इथं आपण काय करतो, इतर मार्गामध्ये लक्षणीय योगी पाहती आभास, तुकोबा काय म्हणतात पहा, लक्षणीय योगी पाहती आभास तो दिसे आम्हास दृष्टीपुढे. अरे योगी लोक ध्यानात बसतात आणि ध्यानात तो आणण्याचा प्रयत्न करतात. लक्षणीय योगी आभास करतात की माझ्या तो ध्यानात आला पाहिजे ईश्वर, पण तुकोबा म्हणतात ते दिसे आम्हास दृष्टीपुढे. जे योग्याला कठीण आहे ते आम्हाला दृष्टीसमोर दिसत आहे. हे कशाचा परिणाम आहे? ते म्हणतात हे भक्तीचा परिणाम आहे. भक्ती प्रेम सुख नेनेवे अनिका पंडित वाचका ज्ञानी असी. आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्ती प्रेम सुख दुर्लभ द्या. तुकोबांनी हे वाक्यच लिहून टाकलं तेव्हा. योग्याला जे शक्य नाही आहे, योगी जो पाहतो आहे तो भक्तीमध्ये साध्य होते. जे तुम्हाला मिळवायचं आहे, जो साधन आपल्याला सगळ्या आपल्या जीवनाचा आपल्या जो साध्य भाग आहे, मोक्ष जो मिळवायचा आहे, तो भक्तीनं सहज साध्य आहे. म्हणून भक्तीसारखं मोठं साधन नाही. पण ते साधन करण्यासाठी तुम्हाला अनन्य भावानं तेवढी शरणागती पत्करावं लागते, आपण जसं म्हटलं. म्हणून कबीराला एका जणांनी विचारलं की बा तुम्ही खूप म्हणजे भक्तिमार्गी होते ना, निर्गुण भक्तिवादी होते कबीर. आणि त्याने विचारलं एका जणांनी की बा तुम्ही खूप मोठे संत आहात, भक्तिमार्गाचे भक्त आहात. त्यांनी एक दोहाच लिहून टाकला. तो दोहा असा आहे, कबीर कबीर क्या कहतो जाओ जमुना तीर, एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटी कबीर. माझ्या प्रेमाची काय चिल्लर गोष्ट करून राहिले, <laughs> माझ्यासारखे असंख्य कबीर एका गोपीच्या प्रेमाची बरोबरी करू शकत नाही. त्या कृष्णावर प्रेम करणारी एक गोपी मी तिची सुद्धा बरोबरी करत नाही.
म्हणजे ईश्वराला जाणण्यासाठी त्या गोपींचं किती प्रेम असेल, सगळं काम धान विसरून त्या कृष्णासाठी विलीन, म्हणजे कृष्णासाठी आतुर झालेले असत. म्हणजे आपण जर गवळणी पाहिल्या तर त्या सगळं काम धाम, कोणी ते लोणी काढायचं विसरायचे, कोणी त्या दूध तपवायचे विसरायचे, स्वयंपाक विसरायचे, नवरे विसरायचे. ही कथा आपण ऐकतोय. याचा भाव आपण असा घेतला पाहिजे की संपूर्ण लक्ष ईश्वराकडे असणारा तो भक्त, जो विभक्त नाही, 24 तासही ज्याचं स्मरण कंटिन्यू आहे तो भक्त. ती साध्य होते काय? कारण की ती साध्य झाली तर ईश्वर जवळ आहे. आणि म्हणून तुकोबा असं म्हणतात की ऐका महिमे आवडीची बोरे खाये भिल्लनीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. शब्द लक्षात घ्या, दुष्काळ आहे ना ईश्वराला. कशाचा दुष्काळ आहे? भक्तीचा दुष्काळ आहे, भक्ताचा दुष्काळ आहे, प्रेमाचा दुष्काळ आहे. इतर मार्गावाले लोक भरपूर आहेत, पण अनन्य प्रेम करणारा दुर्मिळ आहे. म्हणून तो राम बिचारा जंगलात, शबरी कुठेतरी एका जंगलामध्ये त्याचा वाट पाहते आहे आणि ती जाते. जेव्हा राम येतात आहे बा या वनामधून आणि माझ्या आश्रमामध्ये येत आहे असं तिला माहीत पडलं, तर ती उष्टी बोरं आणते. मग रामाला कडू बोरं लागू नये म्हणून प्रत्येक बोर चाकून ठेवते आणि गोडच बोरं ठेवते. आणि असं नाही विचारत ते राम आल्यानंतर की बा तू माझ्यासाठी काय आणलं, तर तिने बोरं समोर ठेवते, उष्टी बोरं खाते. न म्हणे उच्चिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. म्हणजे जो या जगाचा नियंता आहे, आहे की नाही, तो जर कशानं साध्य होत असेल, तुमच्या आटोक्यात येत असेल, तर त्याला एकमेव कारण म्हणजे जो योग आहे तो म्हणजे भक्तियोग आहे. तो साध्य झाला पाहिजे. तो साध्य करण्यासाठी एवढी मोठी तन्मयता, एवढी मोठी अनन्यता, तुम्ही शब्द वापरला, ती पाहिजे आहे, आहे की नाही? ती तन्मयता येण्यासाठी तुम्हाला तुमचं जीवन संपूर्ण शरणागती ईश्वराला असली पाहिजे. म्हणून त्याला परमप्रेम स्वरूप असणारा भक्तिसूत्रामध्ये म्हटलेलं आहे. परमप्रेम स्वरूप, त्या प्रेमाची हेच नाही करतायत. तुम्ही आता ओवी वाचली ज्ञानेश्वरीमधली, आहे की नाही? तो मी तो तोची योगी तोची मुक्त. तो योगी आहे, मुक्त आहे, तो सर्व आहे, तो वल्लभा मी कांत. किती मोठी गोष्ट आहे. म्हणून जर आपण पाहिले गीतेमधले आपण 12वा अध्याय सर्वश्रेष्ठ, 9वा अध्याय आहे की नाही, 9व्या अध्यायामध्ये हा भाग आलेला आहे.
ते म्हणतात कीर्तनाचे नि नटनाचे नासील व्यवसाय प्रायचित्ताचे, जे नावाचे नाही पापाचे असे केले. कारण की जेव्हा अनन्य शरणागती असते तेव्हा जेव्हा तुम्ही ईश्वराला अनन्य शरणागत असता तुमच्या हातून चुकच होत नाही, तुमच्या हातून कर्मही तसेच घडतात, तुमच्याला ज्ञानही तसेच प्राप्त होते. म्हणून कर्मयोग ज्ञानयोग तुम्ही जसं म्हटलं की ते आपोआप येतात मागं, त्याला दुसरं करण्याची गरज नाही राहत. आणि म्हणून भक्तियोग जे नवविध भक्ती आहे, आहे की नाही, याचं एक चांगलं उदाहरण देतो आणि थांबू आपण. रामाचं आणि रावणाचं युद्ध संपलं नव्हतं, चालू होतं. आणि युद्ध चालू असताना रावण प्रत्यक्ष रणांगणामध्ये आलेला आहे आणि युद्ध चालू आहे. आणि म्हणून रावणाच्या त्या युद्धामध्ये <clears throat> लक्षात येते की एक वानर रावणावर चालून जातो आणि मग तो रावणावर बाण टाकतो आहे तो वानर. रावणाला आश्चर्य वाटते की रावण एवढा मोठा बलवान, हा वानर आपल्याला हे करत आहे. आणि म्हणून रावणाला ताव ताव येते आणि मग त्याला तो पकडतात, रावण हातानंच पकडून घेते. पकडल्यानंतर त्याच्या लक्षात येते रावणाच्या की हा जो वानर आहे हा एक वेगळा वानर आहे, कारण की त्याला हाती घेतल्यावर त्या ठिकाणी जोरदार सुगंध त्याला रावणाला आला. त्या रावणाचं नाव होतं गंधमादन, नाव आलेलं आहे रामायणामध्ये, पाहून घ्या.
वानर.
गंधमादन नावाचं ते वानर आहे. आणि हाती घेतल्यानंतर म्हणे एक सुवास आहे याच्या ठिकाणी. मग त्या रावणाला म्हटलं, बाबा अरे बापरे, तुझ्या ठिकाणी हा गुंधर्व मी तुला मारत नाही म्हणे बाबा, तू असं कर म्हणे, तू त्याची पार्टी सोडून दे, माझ्या पार्टीला येऊन जाय, म्हणजे रामाची पार्टी सोड, <laughs> माझ्या पार्टीकडे येऊन जाय. त्यावेळेस असा भागच होता तो. तर म्हणे नाही बा, मी <laughs> तुम्हाला मारशील तरी चालेल, आता तुझ्या हातात आहे, पण मी रामाचाच राहील, मी तुझा होणार नाही. मग आता त्या रावण होता तो, मग त्याला त्यांनी मारून टाकलं त्या गंधमादन, म्हणजे त्यांना मरण पत्करलं. हे लक्षात घ्या, ही आहे भक्ती, अनन्य शरणागती. गेला जीव गेला तरी चालेल, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. ही अनन्यता त्या भक्तीमध्ये असेल तर ते तत्व प्रगट व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून ते असं म्हणतात की भक्तीचे नि मापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजवे. तुम्ही वापरलेला शब्द आहे, इतरा कोणतंही तत्व चालत नाही. 1 3 5 मेळा 36 तत्वाचा मूळ हरी. किती तत्व आहेत? कोणी म्हणतात एक तत्व आहे, कोणी म्हणतात 3 तत्व आहे, कोणी म्हणतात 24 तत्व आहे, 36 तत्व आहे. वेदांताचा हा भाग आहे सगळी चर्चा. तर 36 तत्वाचा मूळ हरी, आणि म्हणून एकतत्व नामदृढ हरी म्हणून हरी हरीची करुणा येईल तुझी. आणि म्हणून ते तत्व हे आहे की भक्ती कर, आणि भक्तीनं ते तत्व तुम्हाला भक्तीचे नामे मापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजवे, ते मोजता येणार नाही, कारण की तो या सीमेच्या पलीकडे आहे.